न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथील ख्रिस्त राजाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या यात्रेची सुरुवात 20 नोव्हेंबर पासून झाली होती. आध्यात्मिक तयारीसाठी 3 दिवस ख्रिस्त राजाची नोवेना भक्ती आयोजित करण्यात आली होती. बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी नोवेना भक्तीची सुरुवात कॅथोलिक धर्मप्रांताचे सेवानिवृत्त बिशप रेव्हरंड डॉक्टर लुट्स डॅनियल यांच्या प्रवचनाने झाले, तर त्यांच्या शुभ हस्ते ख्रिस्त राजाच्या झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर नोवेना भक्ती आणि पवित्र संगीत मिस्सा बलिदान झाला. गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी नोवेना भक्ती घोडेगाव धर्मग्रामाचे सुपुत्र रेव्हरंड फादर फ्रान्सिस पटेकर, येशू संघीय प्रिन्सिपल ज्ञानमाता विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज संगमनेर नोव्हेना भक्ती आणि पवित्र संगीत मिस्सा बलिदान यांचे होते. शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी नोव्हेना भक्ती aaurangabad डायसेसचे रेव्हरंड फादर संजय ब्राह्मणे, प्रमुख धर्मगुरू आणि प्रिन्सिपल वैजापूर नोव्हेना भक्ती आरोग्य दानाची प्रार्थना सभा आणि पवित्र संगीत मिस्सा बलिदान त्यांचे होते. शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी यात्रेच्या दिवशी सायंकाळी 5 वाजता ख्रिस्त राजाच्या प्रतिमेची आणि साक्रामेंताची भव्य मिरवणूक सेंट ॲनीज हॉस्पिटल घोडेगाव पासून ते ख्रिस्त राजा चर्चपर्यंत काढण्यात आली. सायंकाळी 6 वाजता पवित्र संगीत मिस्सा बलिदान होता. नाशिक कॅथोलिक धर्मप्रांताचे बिशप रेव्हरंड डॉक्टर बार्थेल बेरेटो हे यात्रेचे प्रमुख याजक आणि प्रवचनकार होते. यावेळी गायन मंडळाने आपल्या सुमधुर गायनाने वातावरण अगदी प्रसन्न केले.
समर्थ देवपित्या, पवित्र आत्म्याच्या ऐक्यात तुझा गौरव आणि सन्मान सदा सर्वदा हो.
पवित्र संगीत मिस्सा बलिदानानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता पवित्र संगीत मिस्सा बलिदान नेवासा धर्मग्रामाचे सहाय्यक धर्मगुरू रेव्हरंड फादर अक्षय आढाव हे पवित्र संगीत मिस्सा बलिदानाचे प्रमुख याजक आणि प्रवचनकार होते. पवित्र संगीत मिस्सा बलिदानानंतर ख्रिस्त राजा यात्रेची सांगता फादर अक्षय आढाव यांच्या हस्ते ख्रिस्त राजाचा झेंडा उतरवून झाली. ही संपूर्ण यात्रा आध्यात्मिकरित्या मोठ्या आनंदात पार पडली. या यात्रेसाठी भाविक विविध खेड्यापाड्यातून मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही यात्रा यशस्वी पार पाडण्यासाठी प्रमुख धर्मगुरू Reverend Father Abraham Rannavare, Reverend Father Xavier, Saint Anne's आणि सेंट जोसेफ धर्मभगिनी, यात्रा कमिटी, धर्मग्राम पाळकीय समिती, महिला मंडळ, युथ ग्रुप, ज्येष्ठ नागरिक मंडळ आणि सर्व खेड्यापाड्यातील धर्मग्रामस्थ ख्रिस्त राजा चर्च घोडेगाव यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, घोडेगाव.